मित्रमैत्रिणींनो, यंदाचं मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये सुरू आहे आणि याच्या ज्या अध्यक्षा लाभलेल्या आहेत Tara bhavalkar मॅडम, ह्या मॅडमनी काल जे भाषण केलं आणि आपल्या सरकारला आणि इथल्या मनुवादी लोकांना जे झापलेलं आहे ते खरोखर मला आवडलं. मॅडम काय काय बोलल्या त्याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं त्या बोलल्या ते म्हणजे की लग्न झालेल्या बायका कुंकू लावू शकतात आणि विधवा बायका का नाही लावू शकत? ते म्हणतात की हे जे हिंदुत्ववादी मनुवादी लोक आहेत ना, ते आपल्याला सांगतात तुम्ही कुंकू लावत जा, कारण की ते म्हणे इथले पॉईंट दबले जातात, ते पॉईंट दबल्याने मग मानसिक शांतता मिळते, कुठलं तरी मेंटल हेल्थ ठीक राहते, म्हणून आपल्याला कुंकू लावायचं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर ह्या मॅडम म्हणतात जर शास्त्रांनी असं सांगितलं आहे मेंटल हेल्थ ठीक राहते, मग मला सांगा की मेंटल हेल्थ खराब कोणत्या बाईची राहील? लग्न झालेल्या बाईची राहील की विधवा बाईची राहील? विधवा बाई जास्त त्रासात असेल की नाही? मग तिला काय नाही आपण कुंकू लावू देत? तिने कुंकू लावलं तर तुम्ही का घाण नजरेने तिच्याकडे बघता आणि तिला शिव्या घालता आणि ती संस्कृती मोडत आहे असं म्हणता? हे त्यांनी काल दिल्लीमध्ये भाषणात बोललं, हे मला खूप आवडलं. हे बोलणारे असे लोक आपल्याला पाहिजे होते. याशिवाय त्या असं म्हणाल्या की आपले प्रधानमंत्री जे म्हणतात की मी बायोलॉजिकल नाही आहे आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. आणि वेगळं अजून सांगायचं म्हणजे तुम्हाला माहिती असेल, या व्यासपीठावर शेजारी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार बसलेले होते. त्यांचं भाषण खरं तर दोन ठिकाणी झालं. एका ठिकाणी त्यांनी डायरेक्ट नरेंद्र मोदींना सांगितलं की मोदीजी, आमच्याकडे हे जे होते ना संत, ते सगळे पुरोगामी होते, आम्हाला पुरोगामी लिबरल विचारधारा लाभलेली आहे. त्यांनी सांगितलं की आमचा विठोबा हा खूप लिबरल आहे, तो सगळ्या जातीपातीतल्या लोकांना एकत्र करतो, तो दिसायला सावळा आहे, तो फार भोळा आहे आणि आमची मराठी भाषा ही जोडणारी भाषा आहे, तोडणारी नाही. अशी पण एक जोरदार चपराक लगावली. कारण आपल्याला माहिती आहे की आजचं जे मोदींचं भाजपचं राजकारण आहे हे तोडायचं राजकारण आहे. दोन समूहामध्ये भांडणं लावायचे, दलित आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावायचे, दलित ओबीसी आणि मराठ्यांमध्ये भांडणं लावायचे, हिंदू आणि मुसलमानांमध्ये भांडणं लावायचे, बटेंगे तो कटेंगे, एक तो सेफ आहे, काय काय नाही, सगळं तुम्हाला माहिती असेल. हिंदू हिंदू करत राहायचं. या सगळ्या गोष्टी असताना काल व्यासपीठावरून Tara bhavalkar खूप महत्त्वाचं बोलल्या. त्या काय काय बोलल्या तर त्यांनी नारायण सुर्वेंची आठवण काढली. त्या म्हणल्या की कामगारासंबंधीच्या कविता त्यांनी म्हटल्या. त्या म्हणतात की नारायण सुर्वेंची कविता आहे की कामगारांच्या मोरक्या मोर्चात मार्कस बाबा मला भेटला, आणि ते म्हणतात की मार्क्सनी खरं सांगितलंय की कामगारांचं शोषण होतं. त्या म्हणतात की आपण कामगारांनी तयार केलेल्या सगळ्या वस्तू आपल्याला हव्या असतात, शेतकऱ्यांनी पिकवलेलं धान्य हवं असतं, कामगारांनी तयार केलेलं कापड हवं असतं, तुम्हाला कामगारांनी तुमच्या घरामध्ये काम करावं, रंग लेप सगळं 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 कामगारांचं हवं असतं. पण जेव्हा कामगारांच्या सिक्युरिटीची विषय येतो, त्यांच्या त्यांना मदतीची, सरकारी मदतीचा विषय येतो, तेव्हा तुम्ही त्यांना सगळ्यांना वाईट बोलता, त्यांना वाईट समजता, त्यांना फुकटे समजता, हे घातक आहे असंही त्या बोलल्या.
त्या म्हणाल्या की आम्हाला महाराष्ट्राला जे लाभलेले शाहीर आहेत सगळे, हे सगळे डाव्या विचारांचे होते, हेही त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांनी काही जात्यावरच्या ओव्या म्हणून दाखवल्या. या ओव्या खरोखर म्हणजे मला फार आवडलं ते. त्या म्हणतात की पूर्वी जेव्हा स्वातंत्र्याचा काळ होता, स्वातंत्र्य मिळवायचा काळ होता भारताचा, आणि त्यावेळेला बहुतांश लोक शिकलेले नव्हतेच, बायका तर अजूनच शिकलेल्या नव्हत्या. त्या म्हणतात हे शिकलेल्या नस नसल्या तरी त्या शहाण्या होत्या, त्यांना आजूबाजूच्या राजकारणाविषयी जाण होती आणि त्या बायका ओव्या म्हणायच्या. त्यातली एक ओवी त्यांनी सांगितली, सौराज्य आपलं टिकवायचं हाय रे, काँग्रेस दलामध्ये जाऊ र, अशा प्रकारची एखादी ओवी असायची. किंवा जवाहर माझ्या माझा धीराचा वीर तो छातीचा, काटा काढी सोजिराचा ये रे बा विठ्ठला, अशा जात्यावरच्या ओव्या होत्या. किंवा गांधी हा गारुडी वाजवितो पुंगी, तेणे ये गुंगी इंग्रजाला, अशा प्रकारच्या ओव्या त्या बायका म्हणायच्या. म्हणजे त्यांना किती कळायचं की देशाचा स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे, हे लोक किती धीराने काम करताय आणि इंग्रजांना पळवायचं काम करताय. ते इंग्रज ज्यांचा आपण म्हणत होतो की सूर्य मावळत नाही अशा प्रत्येक ठिकाणी त्यांच्या त्यांची सत्ता होती, त्या इंग्रजाला या लोकांनी कसं पळवून लावलं हे बायकांना कळायचं. त्या ओव्यामधनं, गाण्यांमधनं, लोकसाहित्यातनं हे येतं, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्या तर सुरुवातीला हेही म्हटल्या की मला तर यांनी सांगितलंय की फार काही बोलायचं नाही, दम भरलेला आहे मला, आणि असा धर्म दम सरकारी कोणते काम असलं तर व्याख्या त्यांना भरलेलाच असतो, निदान दोन हजार चौदापासून तरी पुढे. तुम्ही सरकारच्या स्टेजवर जायच्या आधी तुम्हाला सांगितलेलं असतं फार काही बोलायचं नाही, सरकारच्या विरोधात बोलायचं नाही. त्या म्हणतात मला पण दम भरलेला होता, पण त्या म्हणतात की आमची परंपरा कशी लिबरेल आहे, आम्ही कसे पुरोगामी आहोत आणि त्यामुळे बोलणार. आणि मग त्या खूप बोलल्या, खूप चांगलं त्यांनी सांगितलं. गौतम बुद्धाविषयी सांगितलं की म्हणाल्या की गौतम बुद्धांनी इथली जी यज्ञव्यवस्था होती त्याच्या विरोधात लढा उभारला होता. यज्ञव्यवस्थेच्या म्हणजे यज्ञामध्ये बळी दिला जायचा, गाईचा बळी दिला जायचा, खास करून गाईचं मांस खाल्लं जायचं. आणि खरं तर हे आत्ता म्हणतात गोहत्या बंदी, सगळ्यात पहिला लढा गोहत्या बंदीचा हा बुद्धांनी, गौतम बुद्धांनी सुरू केलेला होता. आणि तेव्हा खूप विरोध केला इथला, त्या सगळ्या पूजा करणाऱ्या पुरोहितांनी खूप विरोध केला बुद्धांना, पण तरी ते थांबले नाही. मग बदनाम करायचा प्रयत्न केला तरी ते थांबले नाही, ते आपले विचार सांगतच राहिले. मग काय केलं यांनी, त्यांना आपलंसं केलं. म्हणजे काय केलं, हिंदू धर्मातले जे अवतार सांगितलेले नाहीत ना सुरुवातीपासूनचे, त्यातला नववा अवतार म्हणजे हा गौतम बुद्ध. तुम्ही ऐकलं असेल गौतम बुद्ध हाच नववा अवतार आहे म्हणून. तर हे असं केलं. त्या म्हणतात की हे जे काही मनुवाद्यांचं आहे, अभिजन वर्गाचं हेच खासियत आहे की जो आपल्याला त्रासदायक आहे व्यक्ती, पहिल्यांदा विरोध करायचा, बदनाम करायचा, मारायचा प्रयत्न, सगळे प्रयत्न करायचे आणि तरी जर वाटलं की नाही हा तरी जिवंत आहे, मग तो सांगायचं की हा आपलाच आहे, हा आमचाच आहे असं सांगायचं. त्या म्हणतात की गौतम बुद्ध हा नववा अवतार आहे सांगितलं, पण त्याला देव्हारात घेतलं का हो? तुमच्या कुठल्या देवपटामध्ये असतो का गौतम बुद्ध? कुठल्या पूजेमध्ये आहे का? आपल्या कुठल्या सणावारामध्ये गौतम बुद्धाचं आपण घेतो का? नाही घेत. मग त्या म्हणतात ही किती मोठी घाणेरडी चाल आहे, हे थांबलं पाहिजे. आणि हे खरोखर आहे, असलं झापलंय मनुवाद्यांना की लय आवडलं मला हे. त्यानंतर बाईविषयी त्या बोलल्या की मुलाला जन्म घालते पण तिचं नाव लागू शकत नाही मुलाच्या नावानं पुढे. त्यानंतर त्या असं बरंच बोलल्या की काय म्हणूया ज्याला खरोखर खूप वर्षांनी मला खरंच सवय आहे, Marathi literature हा माझा विषय होता मी यू पी एस सीची तयारी करत असताना, आणि त्यामुळे मला तेव्हापासून लिटरेचर ह्या गोष्टी मी थोड्याफार वा मी असं नाही म्हणत खूप वाचलं, पण मला निदान साहित्य संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं भाषण ऐकायची वाचायची सवय होती. आणि गेल्या चार पाच वर्षापासून तर काय नाही, सगळे भाजपला साथ देणारे लोक अध्यक्ष निवड नेमले होते. मागच्या वर्षीचे पण रवींद्र शोभणे, ते सगळे त्यांचेच आहेत संघी विचाराचे. आणि यावेळेला ज्या बाई लाभल्या लय आवडलं मला. इवन रवींद्र शोभणेला पण त्या म्हणाल्या की शोभणे, मराठी शाळा बंद पडत आहे, मराठी शाळांच्या जागा विक्री होत आहे, ह्यांनी अभिजात दर्जा राहणार आहे का? खूप बोलल्या, राजकारणावर बोलल्या, ट्रम्प कसा त्रास देतोय, तुम्हाला इंग्रजी शिकायचं आहे, तुमच्या लेकरांना अमेरिकेत पाठवायचं आहे, तरी पण ट्रम्प तू काय करतोय हे तुम्ही पाहत नाही, असं खूप त्या बोलल्या आणि खूप महत्त्वाचं बोलल्या. हे मला आज तुमच्याशी शेअर करायचं होतं. शक्य झालं तर त्यांचं भाषण तुम्ही नक्की वाचा, नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, पूर्ण भाषण त्यांचं खरोखर ऐकावं असं आहे. तर तुम्ही ऐकलं असेल, तुम्हाला कसं वाटलं भाषण, किंवा हे जे काही मी सांगितलं त्या असं असं बोलल्या, काय वाटतं तुम्हाला? साहित्यिक हा सुद्धा एक खूप मोठा घटक आहे आणि खूप मोठ्या लोकांना इन्फ्लुएन्स करत असतात. त्यामुळे साहित्यिकांनी असं बोलणं, साहित्याच्या व्यासपीठावर बोलणं, दिल्लीमध्ये जाऊन बोलणं आणि तेही सरकारचे लोक आपल्या शेजारी बसलेले असताना बोलणं, केवढी धाडसाची गोष्ट आहे. ही मला खूप आवडली म्हणून आजचा व्हिडिओ थांबते. Thank you so much.